नमस्कार. आपल्या जयसिंगपूरमधील आठव्या गल्लीतील एक छोटंसं कुटुंब ज्यांनी चपाती भाजी केंद्र सुरू केलेलं आहे, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्या या घरगुती चपाती केंद्राबद्दल.
आषाढी एकादशीला सुरू केलेलं आहे. आपल्याकडं चपाती आणि भाजी, राईस ऑर्डरप्रमाणे आणि संध्याकाळी अवेलेबल असतो.
बर.
शिवाय ऑर्डरप्रमाणे आपण पोळी देखील देतो, पुरणपोळी. नॉर्मली संध्याकाळी 6:30 पासून रात्री 9:30-10 वाजेपर्यंत आपल्याकडं चपाती असते आणि भाजी असते.
ओके.
त्यांच्या ह्या दोन लहान मुली शिक्षण घेत घेत त्यांच्या या व्यवसायात मदत देखील करत असतात.
मी जर त्यांना मदत केली तर त्यांना हेल्प होईल आणि या कामात पण हेल्प होईल.
तुम्ही जेवण बनवताना काय काळजी घेताय?
जास्त विचार करते की तेलकट नाही व्हायला पाहिजे आणि आपलं घरचं जेवण जसं असतं त्या पद्धतीनं चव यायला पाहिजे.
हा. तुम्ही
आम्ही घरी जे बनवतो तशा पद्धतीनंच मी इथं बनवायचा प्रयत्न करते.
माझ्या शिक्षणासोबत सोबतच यांना मदतही व्हावी माझी. माझ्या शिक्षणाला खर्च करण्यासाठी म्हणून हे जर सगळं चालू आहे त्यांचं, तर माझा हातभार यांना लागावा असं मला वाटतं.
काय, तुम्ही आता एक एक कुटुंबाला तुम्ही उभं करण्याचा जो प्रयत्न करताय त्याला खूप खूप शुभेच्छा.